नाशिक राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या विभाग अ एकच्या नाशिक पथकानं वाल्मिकनगर ते काट्यामारुती पोलीस चौकी रोडवरती एका रिक्षामधनं अवैध हातभट्टी गावठी दारू वाहतूक करणाऱ्या टोळीवरती कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये एक लाख एकोणनव्वद हजार एकशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या विभाग अ नाशिक पथकानं वाल्मिकनगर ते काट्यामारुती पोलीस चौकी रोडवरती एका रिक्षामधनं अवैध हातभट्टी गावठी दारू वाहतूक करणाऱ्या टोळीवरती कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये चारशे पंधरा लिटर हातभट्टी दारू आणि एक रिक्षा असं एकूण एक लाख एकोणनव्वद हजार एकशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी राहुल राजू मोरे, आशिष भारत मुठे, गणेश तुळशीदास भोळे आणि अविनाश महावीर कौलकर या चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई अधीक्षक संतोष झगडे, उपअधीक्षक तांबारे यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक कोळपे आणि त्यांच्या पथकानं केली आहे. दरम्यान जनतेस आवाहन करण्यात येत आहे की अवैध दारू संदर्भात कोणतीही माहिती असल्यास टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य तेवीस एकोणचाळीस नऊशे नव्याण्णव किंवा व्हॉट्सॲप नंबर चौऱ्याऐंशी बावीस शून्य शून्य एक्क्याण्णव तेहतीस यावरती संपर्क साधावा. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.